नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, शासकीय कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर तुमचं काम झटकन आणि झटपट झालंय असा अनुभव तुम्हाला क्वचितच आला असेल. कारण की एकदा का तुम्ही शासकीय कार्यालयामध्ये गेलात की तुम्ही सांगता की माझं एक किरकोळ काम आहे, 2 मिनिटांचं काम आहे, मला थोडीशी chaokashi करायची आहे, अशा प्रकारचं निर्मळ आणि सोज्वळ बोलणं तुमचं असतं. परंतु अधिकारी काय करतात तर थांबा बसा, आम्हाला काय तेवढीच कामं आहेत का, थांबा बसा, बसून राहा तिथे. आणि तात्काळ तुम्हाला विनाकारण तुमचं काम असतं 2 मिनिटाचंच, तुम्हाला 2 तास बसवून ठेवतात आणि त्या दिवशी तुमचं काम करतच नाही. किंवा एखादा तुम्ही माहिती अधिकार अर्ज करायला गेलात तर जाणून बुजून त्यांचं काम काय असतं तर एखादी पोच घ्यायची, अर्ज घ्यायचा, पोच द्यायची, एवढंच काम असतं. थांबा थांबा ते साहेबांना बघायला लागेल, थांबा ते साहेबांनी बघितल्याशिवाय आम्हाला घेता येणार नाही, अशा प्रकारची कारणं ही सांगत असतात. याचा निश्चितच अनुभव तुम्हाला आलेला असेल. मग अशा वेळेला काय करायचं, जेव्हा शासकीय अधिकारी 2-2 तास 3-3 तास विनाकारण ताटकळत नागरिकांना शासकीय कार्यालयामध्ये बसवून ठेवतात त्यावेळेला आपण नेमकी काय करायचं, किंवा त्या जो वेळ आपल्याला मिळतो 1 तासाचा किंवा अर्ध्या तासाचा किंवा काही काही वेळा दिवस दिवसभर बसवून ठेवण्याची प्रकरणंसुद्धा शासकीय कार्यालयामध्ये घडलेली आहेत. मग अशा वेळेला सर्वसामान्य नागरिकांनी काय करावं हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तपशीलवार सांगणार आहे. तर मित्रांनो, ज्या वेळेला शासकीय अधिकारी आपल्याला विनाकारण बसवून ठेवतात किंवा आपण कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये जातो त्यावेळेला आपण काय करायचे तर सर्व शासकीय कार्यालयामध्ये नजर फिरवायची. म्हणजेच जेव्हा आपण गेटमधून आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर चौफेर नजर आपली फिरली पाहिजे आणि ही नजर फिरवल्याच्या नंतर आपण कटाक्षाने कोणत्या गोष्टी टिपल्या पाहिजेत याचीच तपशीलवार माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. आणि ह्या गोष्टी टिपल्याच्या नंतर नेमकं काय साध्य होणार आहे आणि याचा फायदा आपल्याला काय होणार आहे, तर मित्रांनो अशाच एका शासकीय कार्यालयामध्ये मी गेलो होतो आणि तिथं मी कोणकोणत्या गोष्टी टिपलेल्या आहेत आणि कटाक्षाने त्यांना कोणत्या गोष्टींची अंमलबजावणी करायला मी सांगितलेली आहे हीच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तपशीलवार माहिती तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीलाच मी सांगतो, अशा पद्धतीचं जर तुम्ही कार्यालयामध्ये जाऊन जर वागणूक केली किंवा जर चौफेर नजरेने नजर फिरवली तर नेक्स्ट टाइम जेव्हा कधी तुम्ही जाल तेव्हा अधिकारी एवढंच म्हणतील की पहिलं त्या माणसाला घ्या, आपलं किती पण महत्त्वाचं काम असू दे ते साईडला ठेवून द्या, पहिलं त्याचं बघा, त्याचं काय काम आहे ते पहिलं करून टाका आणि त्याला फुरसतमध्ये इथून शासकीय कार्यालयामधून जाऊ द्या, नाहीतर तो आपल्याला काय सोडणार नाही आणि हैराण करून सोडेल. अशा पद्धतीचं वागणं हे अधिकारी तुमच्यासोबत करतील. म्हणजे थोडक्यात काय तर जेव्हा कधी नेक्स्ट टाइम तुम्ही जाल हे प्रकरण केल्याच्या नंतर त्यावेळेला सन्मानाची वागणूक देतील आणि तुम्ही गेल्याच्या नंतर तात्काळमध्ये तुमचं प्रकरण निकाली काढून तुम्हाला रवाना करतील. म्हणजे घरी निश्चितपणे जा बाबा, तू घरी जा, तुझं काम झालेलं आहे, अशा पद्धतीची वागणूक हे तुम्हाला अधिकारी देतील. तर कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला साहजिकच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला सर्व जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओला. मी एका शासकीय कार्यालयामध्ये गेलो होतो आणि तिथे काही महत्त्वाच्या गोष्टी नजरेतून मी टिपल्या आणि त्याच्यानंतर त्यांना हा पत्र दिला. तर तो पत्र मी डिटेल्समध्ये तुम्हाला वाचतो, हा थोडासा व्हिडिओ मोठा होईल, परंतु तुम्ही जर व्यवस्थित बघितला तर पुन्हा कधी शासकीय अधिकारी तुम्हाला विनाविलंब तुमच्या कामासाठी थांबवून ठेवणार नाही. तर बघा, या ठिकाणी माझ्या लेटर हेडवरनं तर मी हा पत्रव्यवहार केला आहे. दिनांक 4/12/2024 रोजी प्रति माननीय जिल्हा समन्वय अधिकारी महिला व बाल विकास महिला आर्थिक विकास महामंडळ. तर मित्रांनो, महिला आर्थिक विकास महामंडळामध्ये मी हा अर्ज दाखल केला आहे. या ठिकाणी त्यांच्या जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये गेलो असता महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरीमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कलम 4(1) ख च्या अन्वये शासकीय कार्यालयाने 17 प्रकारची माहिती प्रसिद्ध करणे संबंधित व 350वा शिवराज्याभिषेक विषयी लोगो चित्रित करणे संबंधित शासकीय आदेश, नियम परिपत्रक, शासकीय शासन निर्णय यांचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत. तर मित्रांनो, या पहिल्याच जो पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये तुम्ही जर गेलात तर 1 ते 17 बाबींची माहिती, म्हणजे जी माहिती प्रत्येक शासकीय कार्यालयाने जनतेच्या माहितीसाठी स्वतःहून प्रसिद्ध करावायची असते ती माहिती ते प्रसिद्ध कधीच करत नाहीत. त्याच्यामुळे हा एक संदर्भ दिला आहे. आणि सगळ्यात लेटेस्टवाला एक शासन निर्णय आहे की शिवराज्याभिषेक दिनानिमित्त एक लोगो प्रसिद्ध करायचा आहे प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये, प्रत्येक लेटर हेडवर किंवा कार्यालयाच्या दर्शनी भागामध्ये तो लावायचा आहे, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची. मित्रांनो, 350वा शिवराज्याभिषेक दिनानिमित्त जो लोगो महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केला आहे तो सुद्धा कटाक्षाने शासकीय कार्यालयामध्ये लावण्यावर शासनाने निर्णय दिलेला आहे. तर या ठिकाणी आता मी सलग वाचतो पत्र की नेमका मी काय म्हणलेलं आहे त्याच्यामध्ये. पहिला पॅराग्राफ जो आहे बघा, महोदय, केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा कायदा म्हणजे एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील जागरूक नागरिक हक्क आहे. हा कायदा सर्व शासकीय निमशासकीय विभागांना लागू असून या कायद्यातील कलम 8 पोटकलम 1 मधील य नुसार जी माहिती संसदेला किंवा राज्य विधानमंडळाला देण्यास नकार देता येत नाही अशी माहिती एक नागरिक म्हणून मला किंवा भारताच्या कोणत्याही नागरिकाला देण्यास नकार देता येणार नाही. मित्रांनो, या कायद्याचं किती महत्त्व आहे हे पटवून देण्यासाठी पहिला पॅराग्राफ मी मांडलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा बघा, आपल्या जिल्हा कार्यालयाची पाहणी केली असता आपल्या जिल्हा कार्यालयात या कायद्याची शून्य अंमलबजावणी पाहायला मिळते. शिवाय आपल्या अधीनस्थ सुरू असलेल्या लोकसंचलित साधन केंद्रात हा कायदा विचारातच घेतला जात नाही. मुळात शासनाकडून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कोणत्याही प्रकारचा निधी मिळणारी सर्व शासकीय निमशासकीय आस्थापने RTIच्या कक्षेत येत असल्याकारणाने जनहिताशी संबंधित असलेले सर्व कागदपत्रे मी माहिती अधिकारात प्राप्त करू शकतो, ते प्रसिद्ध करू शकतो. याबाबत सर्व अधिकार माझ्याकडे किंवा या देशाच्या प्रत्येक नागरिकाकडे प्राप्त आहे. तर मित्रांनो, हा दुसरा पॅराग्राफ म्हणजे नागरिकाचे अधिकार काय आहेत किंवा मला कोणते अधिकार आहेत हे मला स्वतःला माहिती आहे आणि हे त्यालासुद्धा माहिती करून द्यायची गरज आपल्याला आजकाल आहे, कारण की या कायद्याबद्दल शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा काही माहिती नसते. सगळ्यात महत्त्वाची बाब सांगायची झाली तर पुढे बघा, आपल्या Mavim जिल्हा कार्यालयाने व आपल्या अधीनस्थ असणाऱ्या आस्थापनांनी केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 4ची प्रभावी अंमलबजावणी केली नाही व विविध शासन निर्णय परिपत्रक याचे सर्वथा उल्लंघन केले आहे. त्याचा तपशील पुढील प्रमाणे. तर या ठिकाणी मी बघा त्यांच्या चुका मांडलेल्या आहेत निरीक्षणानुसार. या ठिकाणी मी सांगायचं राहून गेलं की बघा ही पोच आहे, या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये मी हा पत्र दाखल केल्याच्या नंतर पोच घेतलेली आहे. तर पुढे बघा, हा एक शासन निर्णय आहे. वेगवेगळे शासन निर्णय मी या ठिकाणी दिलेले आहेत. ते शासन निर्णयाचे मी तुम्हाला ते वाचून दाखवते, परंतु लक्षात घ्या तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही हे शासन निर्णय डाउनलोडसुद्धा करू शकता. आणि हे सर्व शासन निर्णय जेवढे मी या व्हिडिओमध्ये म्हटलेले आहेत ते कुठे मिळतील त्याची लिंक मी तुम्हाला देईन. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे तपशीलवार शासन निर्णयसुद्धा मिळून जातील आणि महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णय या वेबसाईटवरती सुद्धा हे सगळे मिळून जातील, त्यामुळे तसं काही टेन्शन नाही. बघा, या परिपत्रकानुसार ज्या सर्व सार्वजनिक प्राधिकरणांनी अद्यापही कलम 4च्या तरतुदीनुसार अपेक्षित 17 बाबींवरील माहिती तयार करून जनतेकरिता उपलब्ध केलेली नाही व वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली नाही, अद्ययावत नाही व अद्ययावत जनमाहिती अधिकारी प्रथम अपीली अधिकारी यांना नामनिर्देशित करून यांना निर्देशित करून कार्यालयाच्या दर्शनी भागात फलक लावलेले नाही अशा शासकीय कार्यालयांनी प्राथम्य क्रमाने पूर्ण करावी अशा सूचना असताना आपल्या Mavim जिल्हा कार्यालयाने या सूचनांचे पालन केलेले नाही. म्हणजे या मुद्द्यामध्ये या पॅरेग्राफमध्ये काय सांगायचं की माहिती अधिकाराचं बोर्ड लावलेलं नाही, माहिती अधिकाराचं बोर्ड लावायलाच पाहिजे. आणि 1 ते 17 बाबी कोणत्या आहेत या संदर्भात सुद्धा तपशीलवार व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या शासकीय कार्यालयाने स्वतःहून प्रसिद्ध करायचे आहेत 1 ते 17 बाबी, आणि त्याची व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही ती बघू शकता. तर पहिली चूक त्यांची बघा, बोर्ड लावलेला नाही आणि 1 ते 17 बाबी प्रसिद्ध केलेल्या नाहीत. पुढचा विषय हा एक दुसरा शासन निर्णय आहे. याच्यानुसार बघा, मधील तरतुदीनुसार माहिती अधिकार मिळणे सोयीचे होईल अशा रीतीने आणि अशा स्वरूपात कार्यालयात असणारे अभिलेख सूचीबद्ध करेल, त्याची निर्देश सूची तयार करेल आणि त्याचे संगणकीकरण करणे योग्य आहे अशा अभिलेखांचे संगणकीकरण करेल व अधीनस्थ कलम 4(1) ख मध्ये दर्शवलेल्या 17 बाबींवरील माहिती सर्व सार्वजनिक प्राधिकरणांनी तयार करून ती प्रसिद्ध करणे अनिवार्य आहे. असे असताना आपल्या Mavim जिल्हा विभागाने अद्याप सदरची कोणतीच माहिती प्रसिद्ध केलेली नाही. हा बघा, हा दुसरी चूक आहे, हा दुसरा रिटर्न शासन निर्णय आहे आणि इथंच पण 1 ते 17 बाबींचा उल्लेख केला आहे. दुसरी चूक या ठिकाणी त्यांची आहे. हा बघा, हा सुद्धा एक परिपत्रक आहे, हा सुद्धा त्याचे पालन केलेलं नाही, ही सुद्धा चूक आहे. हा एक परिपत्रक आहे, हा एक परिपत्रक आहे, हा एक परिपत्रक त्यांचा आहे.
त्याच्यानंतर पुढे बघा, हा एक परिपत्रक त्यांचं पालन झालेलं नाही. पुढे बघा, या शासन परिपत्रकानुसार सर्व यांनी माहिती आयोगाने दिलेल्या निर्देशांचे कटाक्षाने पालन करावे. याबाबत कर्तव्यच्युती करणाऱ्यांविरुद्ध संबंधित सक्षम प्राधिकरणांनी तातडीने उचित विभागीय कारवाई करावी असे शासनाचे सुस्पष्ट आदेश असून आपल्या Mavim जिल्हा विभागाने याबाबत गांभीर्यता बाळगलेली नाही. मित्रांनो, या ठिकाणी माहिती अधिकार कायद्यामध्ये सांगितलेले आहे की तुम्ही 1 ते 17 बाबी प्रसिद्ध करा. जी माहिती स्वतःहून प्रसिद्ध करायची ती स्वतःहून प्रसिद्ध करा, जेणेकरून माहिती अधिकार अर्जच येणार नाही. तर या ठिकाणी ही सुद्धा एक चूक आहे, मोठी चूक आहे. त्याच्यानंतर पुढचा बघा एक शासन निर्णय आहे. या शासन परिपत्रकानुसार माहिती अधिकार 2005 करिता केंद्र शासनाने बोधचिन्ह लोगो तयार केलेला आहे. म्हणजे माहिती अधिकाराचा लोगो. हे बोधचिन्ह शासकीय कार्यालयात टपाल स्वीकारणी होते तिथे पत्रव्यवहार करावयाचे लिफाफ्यावर मराठी भाषेत छापून घेण्याबाबत सूचना केलेल्या आहेत. तसेच ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती या संकेतस्थळावरती या लोगोच्या वापरावर केंद्र शासनाने सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनांचे पालन जनमाहिती अधिकारी यांनी केलेले नाही. या ठिकाणी ही एक चूक आहे यांची की माहिती अधिकाराचा लोगो ज्या ठिकाणी आता तुम्ही टपाल एखादा अर्ज द्यायला गेलात एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये, तिथं बघायचं आहे की टपाल स्वीकारता तिथं हा माहिती अधिकाराचा लोगो लावलेला आहे की नाही. नसेल लावलेला तर लावायला त्यांना सांगायचं आहे, कारण की कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे, शासन परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे की लोगो लावा. मग या अधिकाऱ्यांना काय अडचण आहे लोगो लावायला? या ठिकाणी ते आपल्याला नियम शिकवतात, मग स्वतः नियमांचं पालन का करत नाहीत? तर म्हणूनच हा सुद्धा एक चूक आहे त्यांची की लोगो लावलेला नाही. आणि लोगो हे लिफाफ्यावरती पण असले पाहिजेत आणि लोगो संदर्भात वापरायसंदर्भात गाईडलाईन्स दिलेले आहेत. या वेबसाईट आहे या ठिकाणी, या वेबसाईटवर एक सेपरेट व्हिजिट मारून मी तुम्हाला दाखवीन. परंतु बघा ही rti.gov.in या ठिकाणी ही वेबसाईट आहे. याच्यावरती RTIचे गाईडलाईन्स, लोगो कसा वापरायचा हे एक पुस्तकच छापलेलं आहे मस्तपैकी. त्या पुस्तकाची व्हिडिओ मी नेक्स्ट टाईम बनवील. तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की नेमकी विषय काय आहे तो, मी निश्चितच तुमच्यासाठी ती व्हिडिओ बनवून टाकेल. पुढे बघूया या ठिकाणी माहिती अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 4(5 नुसार व शासकीय परिपत्रक शासन निर्णयांमध्ये नमूद केल्याप्रमाणे महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरी यांनी त्यांच्या आधिपत्याखालील सर्व संस्थांनी तात्काळ कायदे व नियमांचे पालन करावे व आपल्या विभागातील खालील 1 ते 17 बाबी नमूद करून आपली कर्तव्य पार पाडावीत ही नम्र विनंती. तर मित्रांनो, या ठिकाणी मी त्यांना प्रामुख्याने म्हणलेले की 1 ते 17 बाबी तुम्ही प्रसिद्ध करा आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर बघा नंबर 1, रचना, कार्य व कर्तव्य. प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये त्या अधिकाऱ्याची रचना म्हणजे त्यांचं पद आहे, समजा जिल्हा समन्वय अधिकारी, त्याची कामं काय आहेत, त्याचं नेमकी काय त्यांनी काम करायचं आहे हे डिटेल्समध्ये त्यांनी प्रसिद्ध केले पाहिजे. त्याचं जे कर्तव्य असेल ते प्रसिद्ध केले पाहिजेत. आणि दुसरा म्हणजे आपले अधिकार व कर्मचारी यांचे अधिकार व कर्तव्य या ठिकाणी त्या विभागात सर्वांचे, म्हणजे त्या विभागात काम करणारा शिपाई पिऊनपासून जो क्लास 1 अधिकारी आहे, क्लास 2 आहे, क्लास 3 आहे, कुठला पण अधिकारी असू दे, चपराशी, शिपाई काही असू दे, त्या प्रत्येकाचं काम काय आहे हे तपशीलवार डिटेल्समध्ये जनतेच्या माहितीसाठी प्रसिद्ध करायचं आहे. बऱ्याचसा हा मुद्दा शासकीय जे दवाखाने त्याच्यामध्ये हा कटाक्षाने लोकांनी आग्रह धरला पाहिजे की त्यांचं जे कर्तव्य आहे ते अधिकार आहे ते तुम्ही प्रसिद्ध करा, जेणेकरून एखादा डॉक्टर आहे त्या डॉक्टरचं काय कर्तव्य आहे, त्यांनी काय केलं पाहिजे, तर हे प्रसिद्ध जर स्वतःहून केलं तर नागरिकांना कळेल की बाबा हा ह्याचं हे काम आहे, ह्याने हे काम केलं पाहिजे बरोबर, आणि हे काम ह्याने केलेलं नाही आहे, ते पण लगेच गोष्ट लक्षात येईल. आणि म्हणूनच हे अधिकारी काय करतात, ही माहिती टाळाटाळ का करतात प्रसिद्ध करायला, कारण की त्यांचा भांडा फोड होऊन जाईल आणि भांडा फुटेल किंवा माझं काम काय आहे हे जर ह्या माणसाला कळलं, ह्या नागरिकाला कळलं, तो तर उद्या मला प्रश्न विचारेल, नागरिक हुशार होऊन जातील किंवा जनताही हुशार होऊन जाईल. आणि जनतेला कधीही हुशार करायचं नाही किंवा नोकराची समज अशी असते की मालकाला कधी हुशार होऊन द्यायचं नाही, मालक जर हुशार झाला की आपल्याला तो उलटा पालटा करणार, आणि म्हणूनच मालकाला कधी हुशार होऊन द्यायचं नाही अशी नोकरांची समज असते, ती ती गैरसमज आहे त्यांचा. तर बघा या ठिकाणी पुढे आपण जाऊया. नंबर 3 बघा, निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत अनुसरण्यात येणारी कार्यपद्धती म्हणजे काय, एखादी तक्रार, समजा उदाहरण देतो की एखादी तक्रार आपण एक शासकीय कार्यालयामध्ये दाखल केली तर त्या तक्रारीवर किती दिवसामध्ये कारवाई करायची आहे, त्याचं काय असेल ती कार्यपद्धती त्यांनी स्वतःहून प्रसिद्ध करायची आहे. पुढे बघा, स्वतःची कार्य पार पाडणारी त्यांच्याकडून ठरवण्यात आलेली मानके, हे सगळे नियम विनियम सगळं बरंच काय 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 गोष्टी आहे याच्यामध्ये. मस्त 1 ते 17 बाबींमध्ये पूर्ण शासकीय कार्यालय खुला होऊन जाईल डायरेक्ट, म्हणजे पारदर्शक, काय राहणारच नाही तिथं असं काही लफडा किंवा काही झोलझपाटा मारायला. परंतु हे 17 बाबींची माहिती प्रसिद्ध करतच नाहीत, हा एक मोठा खेदाचा विषय आहे. याच्यामध्ये बघा, आपल्या प्रत्येक अधिकाऱ्याला व कर्मचाऱ्याला मिळणारे मासिक जे वेतन आहे ते सुद्धा म्हणजे पगार. मित्रांनो, शासकीय अधिकाऱ्यांचा पगार कोणी विचारायचा नसतो असा समज आहे सगळ्यांचाच. तर या ठिकाणी त्यांचा पगार त्यांना किती मिळतोय तो सुद्धा जनतेच्या माहितीसाठी त्यांनी प्रसिद्ध करायचा आहे. आता तुमच्या घरी एखादा नोकर काम करत असेल तर निश्चितच त्याचा पगार किती आहे हे तुम्हाला माहिती आहे, माहिती असायलाच पाहिजे आणि माहिती असतोच. तसंच या ठिकाणी या देशाचे मालक कोण आहे, जनता, जनता जनार्दन या देशाची मालक आहे. आणि लोकसेवक किंवा सरकारी नोकर, हे सरकारी नोकर म्हणजे हे सरकार कोणाचं, आपलं आहे, जनतेचं आहे. जनतेने निवडून दिलेले आपण जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी, त्यांचंही सरकार म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जनतेचं सरकार आहे. आणि या नोकरांना किती पगार भेटतोय हे मालकाला तर कळलंच पाहिजे. आणि म्हणूनच अधिकाऱ्याचा पगार, ते शिपायाचा पगार किती आहे, क्लास 1चा क्लार्कचा पगार किती आहे, त्या क्लास 1 अधिकाऱ्याचा पगार किती आहे, हे सगळ्यांचे पगार किती आहेत हे जनतेला कळलं पाहिजे. आणि त्यांनी बोर्डावरती बाहेर ते लावले पाहिजेत की मला एवढा एवढा पगार आहे. या ठिकाणी पुढे तुम्ही बघाल तर बऱ्याचशा बाबी त्यांच्या आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की बघा 15, 16, 17 विहित करण्यात येईल अशी इतर माहिती, म्हणजे जी कोणती माहिती आहे जी जनतेच्या माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात येईल ती सगळी करा असं 2005 साली सांगितलेलं आहे. आणि माहिती अधिकार कायदा अस्तित्वात आल्याच्या नंतर, हा कायदा अधिनियमित झाल्याच्या नंतर 120 दिवसाच्या आतच ही सगळी माहिती प्रसिद्ध करायची आहे. म्हणजे माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा कायदा प्रॉपर इम्प्लिमेंटेशन करायला लागू झाला त्याच्यानंतर 120 दिवसांच्या आतच ही सगळी पूर्तता त्यांनी करायची होती. आता 2024 संपला, 2025 आला, म्हणजे एवढी वर्ष होऊन गेली, जवळजवळ 20 वर्ष झाली, आता 20 वर्ष होतील कंप्लीट. 20 वर्षामध्ये दगडीचा अंमलबजावणी या शासकीय अधिकाऱ्यांनी केलेली नाही. तुम्हाला लक्षात आली असेल ही गोष्ट. तर पुढे बघा, हा एक शासन निर्णय आहे, सगळ्यात महत्त्वाचा लेटेस्टवाला शासन निर्णय आहे आणि हा शासन निर्णय मला खूप आवडतो, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक जवळचा एक विषय आहे हा. आणि अधिकाऱ्यांना खरं तर हा का लोगो प्रसिद्ध करायला लाज वाटते का, त्यांना काय कळत नाही का, त्यांना काय माहिती नाही. ठीक आहे, एक मी समजू शकतो की हा शासन निर्णय अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला नाही असं त्यांचं समजा म्हणणं असेल कदाचित, असं त्यांनी म्हणायला पण नको, कारण की हा सगळा त्यांचाच विषय आहे. आणि एकंदरीत एका शासकीय कार्यालयामध्ये मी स्वतःहूनच काय करतोय, पत्र देतोय की बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा एक लोगो आहे, शिवराज्याभिषेक दिनानिमित्त प्रसिद्ध केलेला, तो तुम्ही प्रसिद्ध करा, असं मी त्यांना स्वतःहून सांगतोय. शासन आदेशसुद्धा त्यांना मी देतोय, परिपत्रक देतोय, तरी देखील ते टाळाटाळ टंगळमंगळ करत असतील तर त्यांना खरं म्हणजे लाज वाटली पाहिजे की आपण काय करतोय आणि काय नाही करतोय. की आपण शासकीय कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, नुसतं नावालाच करतो. त्यांचे विचार जर थोडे तरी त्यांच्या मनामध्ये जर असतील ना तर निश्चितच अशा गोष्टींची अंमलबजावणी ही प्रथम प्राधान्याने ते करायला पाहिजे आणि करतील. तर अशा अधिकाऱ्यांविषयी तुम्हाला काय वाटते जरा कमेंट करून मला कळवा. तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की आपल्या कार्यालयाने अद्याप आपल्या कार्यालयाच्या व आपल्या अधीनस्थ असणाऱ्या कार्यालयाने दर्शनी भागात लोगो चित्रित केलेले नाही. तसेच आपण सदरचा लोगो आपल्या लेटरहेडमध्ये वापरत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, शौर्य व महाराजांच्या विचारांचा जागर जनामनात व्हावा असे आपल्याला वाटत असेल तर शासन आदेशाचे आपण उल्लंघन करू नये. या ठिकाणी यापूर्वी उल्लंघन केलेलंच आहे, तर अजून उल्लंघन करू नये. मित्रांनो, या ठिकाणी काय अडचण काय आहे हा लोगो प्रसिद्ध करायला? किती एकदम मस्त लोगो आहे आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक चांगला लोगो आहे आणि हा कशासाठी प्रसिद्ध करायचा आहे या ठिकाणी तुम्ही बघितलात तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, शौर्य, महाराजांच्या विचारांचा जागर व्हावा. महाराजांच्या विचारांचा जागर व्हावा असं शासकीय अधिकाऱ्यांना वाटतच नाही मुळात म्हणजे. का तर कारण की लोगोच ते प्रसिद्ध करत नाहीत आणि त्यांना माहिती नाही हा लोगो प्रसिद्ध करा. मी सांगतोय ना की लोगो तुम्ही प्रसिद्ध करा, मी त्यांना शासन निर्णय देतोय लोगो तुम्ही प्रसिद्ध करा, तरी देखील ते करत नाही. त्यांचा इगोमध्ये येतोय का तर आम्ही ही गोष्ट करणार नाही. का का करणार नाही? नाही करणार आम्ही ह्या, का तर आम्हाला करायचा नाही. अतिशय दलिद्री कारभार हा आहे शासकीय विभागांचा, तर हा अजिबात पटलेला नाही. तुम्ही बघा कसं काय विषय येतो आणि ह्याचा पाठपुरावा सुद्धा आपण जोरदार पद्धतीने करणार आहोत. 100% तिथं लोगो आपण लावायला सांगणार, त्याबद्दल आम्ही सोडणारच नाही आपण त्यांना. जोपर्यंत हा लोगो लावत नाहीत तोपर्यंत कोणत्याही पद्धतीने संबंधित अधिकाऱ्याला आपण तिथं किंवा त्या विभागाला सोडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश आहे हा असं समजा आणि त्या त्या ठिकाणी महाराजांचा जर त्या ठिकाणी हा लोगो त्यांनी प्रसिद्ध केला नाही तर कटाक्षाने जोरदार पद्धतीने किती पण महिने वर्ष लागू दे Path-Purava हा जोरदार पद्धतीने चालेल. आठवड्याला एक पत्र देईन लिहून मी त्यांना, आठवड्याला एक देईन. आणि जोपर्यंत हा ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठा बॅनर छापत नाही हा लोगोचा, तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही आणि मी तरी शांत बसणार नाही. त्या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरी या कार्यालयाशी संबंधित वर नमूद प्रकरणाबाबत कायदेशीररित्या पाठपुरावा केला जाणार असून यामध्ये आपण करीत असलेल्या कारवाईबाबत पाठपुरावा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जनता आपल्याला बघणार आहे. तसेच त्या प्रकरणाबाबत आपण कोणकोणत्या प्रकारे दुर्लक्ष व टाळाटाळ केल्यास आपल्या मुंबई Mavim मुख्यालयात तक्रार केली जाईल याची आपण नोंद घ्यावी. तरी आपणाकडून विनाविलंब कार्यवाही करण्यात यावी, विनाविलंब कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी सही बी मारलेली आहे मी पद्धतशीर. तर बघा मित्रांनो, एकदा शासकीय कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर हे लोगो लावलेले आहेत की नाही किंवा ते काय काय त्यांचं नोट डाऊन करायचं आपण, त्या शासकीय विभागामध्ये आपल्याला ते कशा प्रकारची वागणूक देतात हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय. आणि जर त्यांनी आपल्याला चुकीची आणि एक गैरवर्तणूक जर दिली, वागणूक दिली, तर या ठिकाणी त्यांच्या वर्तणुकीबाबत सुद्धा आपण अभिप्राय नोंदवू शकतो आणि तो कसा नोंदवू शकतो याची सुद्धा मी व्हिडिओ बनवलेली आहे. तर मित्रांनो, तपशीलवार तुम्ही जाऊन ती व्हिडिओ बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देऊन टाकेल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शासकीय विभागामध्ये गेल्याच्या नंतर अशा प्रकारचं तुम्ही जर निरीक्षण केलं, निश्चित सांगतो नेक्स्ट टाइम तुम्हाला तिथं 5-10 मिनिटाच्या वरती कोण थांबवून ठेवणार नाही. पहिलं म्हणतील की ह्याचं काम करा आणि ह्यांना आपलं सुखरूप घरी जाऊ द्या. कारण की आपण जर धर तशी वड, धरणार तसे वडणार आणि ह्या सगळ्या ज्या बेकायदेशीर बाबी आहेत, जे उल्लंघन यांनी शासन परिपत्रकांचं केलेलं आहे त्यांचा पाढा आपण त्यांच्यासमोर वाचून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे तो मी त्या विभागामध्ये दाखल केलेला आहे. त्याच्यावरती ते कशा प्रकारची कार्यवाही करतात याचा पाठपुरावा आपल्याकडनं जोरदार चालेल. तुम्हाला जर अशा प्रकारचा पत्रव्यवहार करायचा असेल तर तुम्ही काय करा, हा तुम्ही डिटेल्समध्ये हा पत्र लिहू शकता. त्या बऱ्याचशा पत्रव्यवहारांचे फॉर्मॅट पाठपुरावा या ॲप्लिकेशनवरती लवकरच उपलब्ध होणार आहेत. परंतु त्यापूर्वी तुम्ही काय करा, तर माझ्या व्हिडिओचे स्क्रीनशॉट काढून किंवा ही व्हिडिओ व्यवस्थित बघून हे सगळं ड्राफ्टिंग लिहून घेऊ शकता आणि शासकीय कार्यालयामध्ये करू शकता. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासाठी निश्चितच आपण एवढं कष्ट घेऊ शकतो आणि आपण ते 100% घेणारच. मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.